राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रोजचे मेष राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आज भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी, शनिवारचा पवित्र दिवस. आज श्री गणेश विसर्जनाचा मंगल प्रसंग. नक्षत्र आहे धनिष्ठा, योग आहे अतिगंड, करण गर. आजचा राहुकाळ सकाळी नऊ वाजून एकोणीस मिनिटे ते दहा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत राहील. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजेच आजचा शुभ मुहूर्त आहे सकाळी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत. प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, आज तुमची ऊर्जा आणि नेतृत्व गुण स्पष्टपणे जाणवतील. मंगळाचा प्रभाव तुम्हाला धैर्य देतो आहे, तर चंद्राच्या स्थितीमुळे मन थोडं अस्थिर राहू शकतं. आज कामामध्ये घाई न करता शांतपणे पावले उचललीत तर दिवस उत्तम जाईल. आध्यात्मिक साधना तुमचं मन स्थिर ठेवेल. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये नवे निर्णय घ्यावे लागतील. आत्मविश्वास मोठा आहे, पण घाईमुळे चुका होऊ शकतात. सहकाऱ्यांसोबत वाद टाळा. दुपारनंतर केलेली चर्चा किंवा मीटिंग फलदायी ठरेल. व्यवसायात जुने ग्राहक परत येण्याची शक्यता आहे. आजची आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत दिवस मध्यम आहे. अनपेक्षित खर्च टाळा. खर्च टाळता येणार नाही, पण ते घरगुती वा सामाजिक कार्यासाठी उपयुक्त ठरतील. उत्पन्नात हळूहळू वाढ जाणवेल. नवीन गुंतवणूक आज नको. पैशांचे योग्य नियोजन केल्यास पुढील काळात स्थैर्य मिळेल. आज जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात, पण संवादातून तो लवकर मिटेल. प्रेम संबंधातील व्यक्तींनी संयम राखावा. अविवाहितांना एखादा आकर्षक परिचय होऊ शकतो. जोडीदारासोबत थोडा वेळ घालवल्यास नात्यात गोडवा वाढेल. कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेण्याची संधी मिळेल. मित्रमंडळीकडून सहकार्य मिळेल. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद महत्त्वाचा ठरेल. समाजात तुमची प्रतिमा वाढेल. आज थकवा व उष्णतेमुळे अस्वस्थता जाणवेल. रक्तदाब व डोकेदुखीचा त्रास वाढू शकतो. संतुलित आहार घ्या आणि पाण्याचे सेवन वाढवा. हलका व्यायाम किंवा योग उपयोगी ठरेल. प्रवासात आज दक्षता घ्या. मेष राशीच्या महिला आज ऊर्जावान वाटतील. घरगुती कामे नीट पार पडतील. सौंदर्य व आरोग्याकडे लक्ष द्या. धार्मिक कामात सहभाग लाभेल. आज खरेदीचा मोह आवरावा. जोडीदाराशी संवाद साधल्यास नात्यात अधिक जिव्हाळा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस थोडासा ताण घेऊन येऊ शकतो. लक्ष विचलित होण्याची शक्यता आहे. गुरु किंवा वरिष्ठांचा सल्ला घेतल्यास अभ्यासात गती येईल. सकाळचा वेळ एकाग्रतेसाठी उत्तम आहे. आज आरोग्याची विशेष काळजी घ्या. साधी प्राणायाम साधना व धार्मिक वाचन यातून मनाला शांती मिळेल. आज शनिवारी शनिदेवाला काळा तीळ आणि तेल अर्पण करा. गरिबांना कपडे वा अन्नदान करा. यामुळे कष्ट कमी होतील आणि नवे मार्ग खुलतील. घराच्या पूर्व दिशेत दिवा लावल्यामुळे घरात शांतता, आरोग्य आणि समृद्धी वाढेल. आजचा मंत्र आहे ओम शनेश्वराय नमः. शनिदेवाच्या कृपेने धैर्य, संयम आणि न्याय प्राप्त व्हावा. हा मंत्र उच्चारल्याने मन स्थिर होते आणि ताणतणाव कमी होतो. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे नऊ. प्रिय मेष राशीच्या मित्रांनो, आज श्रद्धा ठेवा, गणरायाची कृपा तुमच्यावरच आहे. व्हिडिओ.